Shree swami samartha. म्हणजे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी कार्तिकी एकादशी आलेली आहे. याच दिवशी आपल्या चातुर्मास समाप्ती देखील होत असते आणि याच दिवशी आपले भगवान श्री हरी Vishnu जे आहे ते चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होत असतात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार सांभाळत असतात. तर मंडळींनो, चातुर्मास समाप्ती झाली की त्याच्या एक दिवसानंतरच वैकुंठ चतुर्दशी येत असते. यंदा चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारी वैकुंठ चतुर्दशी आलेली आहे. या दिवशी रात्री ठीक बारा वाजता आपल्याला अत्यंत महत्वपूर्ण सेवा करायची आहे. आता या दिवशी रात्री बारा वाजता कुठली सेवा करायची आहे, कशा प्रकारे करायची आहे, कारण की आपल्याला माहिती असेल वैकुंठ चतुर्दशी म्हणजेच काय, तर या दिवशी आपल्याला हरिहर भेट घडवून आणायची असते. हरी म्हणजे भगवान श्री हरी Vishnu आणि हर म्हणजे भगवान शंकर यांची गळा भेट या दिवशी होत असते. वर्षातून फक्त आणि फक्त एकदाच हा योग आपल्या आयुष्यामध्ये घडून येत असतो आणि आपल्याला तो साजरा देखील करायचा असतो आणि या दिवशी अत्यंत महत्वपूर्ण प्रभावी सेवा देखील करायची असते. तर यासाठी तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल की आपल्याला कुठली सेवा करायची आहे, नियम अटी काय आहेत, तर नक्कीच माझे युट्यूब चॅनल Shital Swami Seva channel visit करा. तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आलेला आहे, लिंक तुम्हाला खाली भेटून जाईल. धन्यवाद. Shree swami samartha.